कोंडाईबारी घाटात ट्रक, टेम्पो आणि एसटी बसचा तिहेरी अपघात. बांधकाम मजूर किरकोळ जखमी, मोठ्या दुर्घटनेपासून थोडक्यात बचाव. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात सोमवारी सायंकाळी भीषण तिहेरी अपघात घडला. खाम चौधर शिवारातील उतारावर ट्रक, टेम्पो आणि एसटी बस यांच्यात हा अपघात झाला. अपघातात तीन बांधकाम मजूर किरकोळ जखमी झाले असून तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. दहिवेल येथून बांधकाम काम संपवून परत येणारा अशोक लेलँड टेम्पो क्रमांक एम एच एकोणचाळीस ए डी शून्य सात पंच्याऐंशी विसरवाडीकडे जात असताना महामार्गावर दर्ग्याजवळ ट्रक क्रमांक जी जे शून्य सहा बी टी त्र्याऐंशी चौऱ्याण्णवने त्याला जोरदार धडक दिली. धडकेमुळे टेम्पो पुढील एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस त्र्याण्णव नवापूर आगारला जाऊन धडकला. यामुळे टेम्पो क्षणभर दरीत कोसळण्याची भीती निर्माण झाली होती, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या भीषण अपघातात ट्रकच्या पुढील भागाचे, टेम्पोच्या समोरील व मागील भागाचे तसेच एस टीच्या बसच्या मागच्या भागाचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. जखमी मजुरांची नावं याप्रमाणे आहेत. दिनेश रुपजी गावित वय चौतीस राहणार पानबारा, राजा शेख वय बत्तीस राहणार विसरवाडी, गोपाल नारद वळवी वय सदतीस राहणार मोठे कडवान तालुका नवापूर. जखमी मजूर किरकोळ जखमी झाले असून त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर तात्काळ प्राथमिक उपचार केलेत. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र महामार्गावरील वाहतूक सुरक्षा मदत केंद्राच्या पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. जिल्हा परिषद माजी सदस्य सुनील गावित व स्थानिक नागरिकांनी मदत कार्यात पुढाकार घेत तातडीने जखमींना रुग्णालयात हलवले.
हमारा कोंडाईबारी घाट में एक्सीडेंट हुआ. हम दे देवेल काम पे गए थे.
आप किधर गए थे?
काम करके देवेल से उधर से आ रहे थे हम, वाड़ी आ रहे थे. देवेल से ईसरवाड़ी आ रहे थे हम लोग. तो ये ट्रक वाले ने पीछे से ऐसी टक्कर मारी कि हमारा पूरा मतलब हम खाई में गिरने वाले थे. इतनी देर में बस आ गई, वहाँ से बस क्रॉस हो रही थी, नवापुर बस. उसने हमने उसके उसको पीछे से ऐसे टक्कर में हम उसके फालके पे लग के गाड़ी रुक गई हमारी. इतनी जोर में उसने टक्कर मारी पीछे से कि हमारी गाड़ी डायरेक्ट आगे जाने वाली थी, खाई के अंदर, खाई में गिरने वाली थी. उतनी देर में बस वाले आया और हमको मतलब उसको टकरा के हम बच गए.
यानी बस का भी पीछे से नुकसान हुआ है?
हाँ, बस का भी नुकसान हुआ.
बस नहीं होती तो फिर?
बस नहीं होती तो हम तो अल्लाह को प्यारे हो जाते अब तक.
Bureau report, Navapur express news, Visarwadi.